नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजे उद्या शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळ अष्टमी हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णू देवांचे आठवे अवतार मानले जातात. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये कृष्ण जन्माष्टमी ही मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. अष्टमीच्या रात्री भगवान श्रीकृष्ण कृष्णांचा जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करताना dahi handi फोडली जाते. त्याचप्रमाणे या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण एक दिवसाचा उपवास देखील ठेवतात आणि रात्री कृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो. प्रसादामध्ये दही काला बनवला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा खेळ हा खेळला जात असतो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीची स्वरूपाची विधिवत पूजा पूजा होते. अभिषेक पूजा करून त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. तर म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. यामुळे काय होईल तर सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही आपली नक्कीच पूर्ण होईल. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी जी तुम्हाला गौमातेला खाऊ घालायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा आता माझ्या ताई दादांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. बघा मी माझ्या ताई दादांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे.
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला ज्यावेळी शक्य होईल त्यावेळी तुम्ही उपाय करू शकता. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा करण्याला विशेष खास अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल किंवा भगवान श्रीकृष्णाची पूजा नाही केली तरी सुद्धा चालेल, परंतु गाईला ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय वर्षातून फक्त एकदाच करता येतो, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण गायीच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमाता म्हणून पवित्र मानलं जातं. त्याचप्रमाणे गायीचे दूध आणि इतर उत्पादने सात्विक व आरोग्यदायी मानली जातात. भगवान श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले आणि त्यांनी गायीची सेवा देखील केली होती, ज्यामुळे ते गोपाळ म्हणून ओळखले जाऊ लागले. तसेच कृष्ण जन्माष्टमीला गोपाळ गोकुळाष्टमी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णांच्या आणि गायीच्या पूजेसाठी साजरा केला जात असतो, जिथे गोवर्धन पर्वताच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूच्या अभिषेकाची आठवण केली जाते. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानलं जातं, कारण ती गोमाता आहे, तिचा देह पवित्र असून त्यात विविध देवतांचे तत्व वास करते असं देखील मानलं जातं. आणि जेव्हा भगवान श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचरण करत होते त्यावेळी त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते आणि म्हणून या दिवशी गायीची पूजा सेवा ही आवर्जून केली जाते. इंद्राच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून भगवान श्रीकृष्णाने गोप गोपी गोप गोपी व गायीचे संरक्षण केले केले होते. तेव्हा इंद्र आणि कामधेनूने त्यांना गोविंद असे नाव दिले होते. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत असे त्यावेळी गायी त्यांच्याकडे धावत येत होत्या आणि त्या गायीचे वासरे देखील म्हणजेच पिल्ल देखील बासरीच्या आवाजावरती नृत्य करत होते. म्हणून या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असं देखील मानलं जातं. जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा फक्त आपण नुसतं राब राब राबतोय, कष्ट करतो करतोय, परंतु आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, आपल्या कष्टाला म्हणावी तशी आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व पैशाविषयीच्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. असं तुम्हाला तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळे मिळत मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी होत नसेल, इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी अडथळे सुरू आहेत, तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा योग्य तो मार्ग सापडत नाहीये, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला शंभर टक्के मार्ग मिळेल. भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद, भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगतीचे मार्ग जे आहेत तर जे खुंटलेले आहेत तर ते देखील खुले होतील आणि हळूहळू तुमच्याकडे चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर हा उपाय केल्याने घरातील यासारख्या समस्या देखील दूर होतात आणि प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होत होत असतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि तुळशीपत्र चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे. तीळ हे भगवान विष्णू देवांचं म्हणजे श्रीकृष्णांचं प्रतीक मानलं जातं. तीळ हे दारिद्र्य दारिद्र्यनाशक आहे. जर आपण तीळ टाकून स्नान केले तर आपल्याला कधीही आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत नाही. तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपलं शरीर मन हे पवित्र होत असतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजन करायचं आहे. भगवान बालकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. भगवान बालकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र पिवळी फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण पर प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही पदार्थ जेवणासाठी बनवणार आहात त्यावेळी डाळ भात भाजी पोळी किंवा भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये एखादा तरी आपण गोड पदार्थ जो आहे तर तो बनवला बनवतच असतो. जे काही तुम्ही जेवण स्वतःसाठी बनवणार आहे आहे तर त्या जेवण तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तुमचा संपूर्ण स्वयंपाक करून झाल्यावरती तुम्हाला एक जेवणाचं ताट तयार करायचं आणि जेवढे पदार्थ तुमच्या घरामध्ये तुम्ही बनवलेले आहेत तर ते सर्व पदार्थ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आणि यानंतर त्या ताटातलं अर्ध अन्न हे दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवण करण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुमचं ताट करून घ्या आणि तुमच्या ताटातलं अर्ध अन्न जे आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये काढायचं. यानंतर एक तांब्या तुम्हाला लोटा पाणी भरून घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायचं आहे. हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल किंवा दारावरती गाय गाय येत असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला गायीच्या समोरच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, त्यानंतर मागच्या पायावरती, असं चारही पायांवरती तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं. यानंतर गाईला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं. यानंतर या ताटातला संपूर्ण अन्न जे आहे तर ते तुम्हाला गाई गाईला खाऊ घालायचं आहे. यानंतर गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. हे अन्न खाऊ घातल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श गाईच्या खांद्यावरती करायचा आहे आणि मनोमन तुमची जी काही इच्छा आकांक्षा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. गोमातेला प्रार्थना करायची आहे की तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होऊ दे आणि माझी प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होऊ दे. यानंतर जिथे गाय उभी आहे तर त्या गायीच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला एका ताटामध्ये, वाटीमध्ये, हातामध्ये घ्यायची आहे आणि घरी आणल्यानंतर ती एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये इतर कुठे जर तुम्हाला ठेवायला जागा असेल तिथे तुम्ही ती ठेवून द्यायची आहे. जेव्हा अशी माती तुम्ही तुमच्या घरात आणता त्यावेळी तुमचं घर हे पवित्र होतं. तुमच्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे, गरिबी आहे, दरिद्री आहे तर ती त्या क्षणी तुमच्या घरातून काढता पाय घेते आणि निघून जाते आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात निवास करत असते. जेव्हा तुम्ही ह्या वस्तू गाईला खाऊ घालता त्यावेळी तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद हा तुम्हाला मिळत असतो. गाईच्या डोळ्यामध्ये, शिंगामध्ये, अंगामध्ये, पायामध्ये सगळीकडे देवी देवता निवास करतात. म्हणजेच तेहतीस कोटी देवी देवी देवता वास करत असतात आणि म्हणूनच या भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता जर तुमच्या घरी गाय नसेल, तुमच्या जवळपास सुद्धा गाय तुम्हाला गाय मिळणं शक्य नाही, तर मग अशा वेळी असे ताट तुम्हाला तयार करायचं आणि आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे त्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावून विधिवत पूजन करायचं, पायावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि हा नैवेद्य तुम्हाला तिथे अर्पण करायचा. यानंतर काही वेळाने तुम्हाला हा न हा जो नैवेद्याचं ताट आहे तर हे उचलून घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी अशा प्रकारे ताट करून जर गाईला भरवणं शक्य नसेल तर किमान एक चपाती किंवा एक भाकरी त्यावरती एक गुळाचा खडा ठेवा आणि हे सुद्धा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. यातून मिळणारं फळ जे आहे, लाभ जे आहे तर ते देखील तुम्हाला अनेक पटीने प्राप्त होईल. संपूर्ण श्रीकृष्ण जन्माष्टमीचं जे शुभ फळ आहे तर ते नक्कीच तुम्हाला मिळेल. या दिवशी जर तुम्हाला कुठे गाय दिसली तर तिला हाणू मारू नका, तिची होईल तेवढी सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. शक्य असेल तर हिरवा चारा तिला खाऊ घालायचा आहे मुलांच्या हातून. यानंतर बालकृष्ण म्हणजेच हे बाल गो एक बालगोपाला स्वरूप आहे. या दिवशी कृष्णांचा जन्म झाला होता आणि आपले घरातील मुलंही सुद्धा बालक असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खाऊ घालता त्यावेळी तुमच्या मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होतच जाते. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत तर त्या देखील दूर होतात. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा हा देखील कमी होतो. त्याचप्रमाणे या दिवशी गोसेवा केल्याने घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल तर संतान प्राप्तीचे सुख देखील प्राप्त होत असते असं सुद्धा मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काही गाय वासराची रांगोळी सुद्धा काढायची आहे आणि त्या रांगोळीमध्ये सुद्धा तुम्हाला त्या रांगोळीची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी आपण मुख्य मुख्य प्रवेशद्वारावरती गाय वासराची रांगोळी काढली तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होत असते. आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा हा येऊ लागतो. तर अशा अशा पद्धतीने तुम्हाला हे काही उपाय सेवा ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये अजूनही गाय वासराची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला आवर्जून या दिवशी खरेदी करून आणायची आहे आणि आपल्या घरात देवघरामध्ये किंवा घरामध्ये गाय वासराची मूर्ती जी आहे तर ती स्थापन करायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती टिकून राहते आणि एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. म्हणून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती, गाय वासरांची मूर्ती जी आहे तर ती असायलाच पाहिजे. ज्यां-, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी उद्याच्या दिवशी आवर्जून आणू शकता. तांब्या पितळेची आणा किंवा चिनी मातीची जी भेटते तर ती देखील तुम्ही आणू शकता. कोणतीही आणली मनापासून तिची आपल्याला पूजा सेवा जी आहे तर ती करायची आहे. सांगितल्याप्रमाणे उपाय जो आहे, सेवा जी आहे तर ती उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.